News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेनेतून प्रभाग पंधरामध्ये नवा चेहरा, गणेश शिंदे चर्चेत. प्रभाग पंधरामध्ये गणेश शिंदेंनी रंगत वाढवली. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवसेनाकडून गणेश शिंदे यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. आंदोलने, मोर्चे आणि विविध प्रश्नांसाठी थेट रस्त्यावर उतरून लढणारा नेता म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख तयार केली आहे. गेल्या काही वर्षात प्रभागात घेतलेल्या स्वच्छता मोहिमा, आरोग्य उपक्रम आणि युवकांसाठीच्या विविध उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी मजबूत विश्वास निर्माण झालाय. स्थानिक राजकारणात त्यांच्या एंट्रीमुळे प्रभाग पंधरामध्ये नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली असून शिवसेना गटातही त्यांच्या नावाभोवती हालचाल वेगाने वाढली आहे. कार्यकर्ते आणि नागरिक दोघंही अधिकृत घोषणेची वाट पाहत असताना शिंदे मैदानात उतरल्यास लढत वेगळी होणार असं वातावरण प्रभागात दिसू लागलं आहे. आता पक्षाची अधिकृत घोषणा कधी होते याकडे सर्वांचं लक्ष खिळलं आहे.
मी गणेश बबन शिंदे, वार्ड क्रमांक पंधरा ब, नागरिकांचा इतर मागासवर्गीय इच्छुक आहे. मी वार्डामध्ये प्रथ प्रथमतः पाणी, लाईट, रस्ते आणि अस्वच्छता या सर्व गोष्टी मार्गी लावण्याचं काम करणार. आणि मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून वार्ड क्रमांक पंधरासाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. तरी आपण मला सहकार्य करावे अशी आपल्यास विनंती करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.